नमस्कार, Agro solution मी विनोद पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा. शेतकरी मित्रांनो, जे 5 मार्च आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकरी म्हणतायत की बा आल्याच्या बेनेमुळं, बेनेच्या काढणीमुळं जे आहे तर आल्याचे बाजारभाव हे थोडेसे वाढलेले. शेतकरी मित्रांनो, आजू काही बेनेची खरेदी आपल्या साईडला कुठं चालू झालेली नाही आहे आणि अजून काही बेनेचे सौदे हे पाडलेले नाही आहे. ही जी तेजी चालू आहे तर ही तेजी व्यापाऱ्यांची चालू आहे, व्यापाऱ्यांनीच हे भाव वाढवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे बेनेचे बरेचसे शेतकरी जे नवीन असतील किंवा जुने शेतकऱ्यांना तर माहीत असतं, नवीन शेतकरी किंवा जुने पकडू आपण, आणि त्यांना असं वाटतं की बा बेनेची काढणी सध्या तरी चालू करावी का. शेतकरी मित्रांनो, बेनेची काढणी केव्हा योग्य असते, जेव्हा आपल्याला लागवडीची जी आपली तारीख फिक्स असते, म्हणजे आपण लागवड केव्हा करणार आहोत तर त्या हिशोबाने बेनेची काढणी आपल्याला करावं लागत असते. बेने काढत असताना आपल्याला 55 ते 60 दिवसाचं बेने काढणे आपल्याला अनिवार्य आहे, म्हणजे त्याची आडी लागणं अनिवार्य आहे. कारण की बरेच शेतकरी काय करतायत की आता जर बेने म्हणजे अजून बेनेचे टायमिंग चालू झालेलं नाही, 20 मार्चपासून पुढं बेनेचं काढणीचा टायमिंग हा चालू होऊन जात असतो. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये जे आल्याची लागवड होते ते जूनच्या पहिल्या पंधरवड्यात लागवड होते. ज्या शेतकऱ्यांना पाण्याचं मॅनेजमेंट चांगलं असतं तर ते शेतकरी मेच्या लास्ट वीकमध्ये लागवड करतात, म्हणजे 22, 24, 23 मे अशा या दरम्यान. तर ज्या शेतकऱ्यांना बेनेसाठी किंवा जे नवीन शेतकरी आहेत त्यांना आता संधी आहे, कारण की आल्याचे बाजार हे कमी असल्यामुळे तर बेने त्यांना चांगले बेने मिळू शकतं किंवा कमी रेटमध्ये बेने हे मिळू शकतं. त्याचबरोबर जे पारंपरिक आले उत्पादक शेतकरी करतात तर त्यांचे सडीचे जर प्लॉट असतील तर त्यांनाही एक संधी आहे की आपले बेने हे पलटून घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला 55 ते 60 दिवसाची आडी लावणं अनिवार्य आहे. ही जी तेजी चालू आहे तर ही व्यापाऱ्यांची तेजी आहे, बेनेची तेजी अजिबात नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो, 20 मार्चच्या नंतर बेने काढावे. 20 मार्चच्या नंतर बेने जर काढले तर आपल्या जूनमध्ये मिरुग नक्षत्राच्या टायमिंगमध्ये आपण लागवड करतो. 55 60 दिवस पाच म्हणजे आपल्याला जे 60 65व्या दिवशी जी आडी बसते प्लॉटला आणि आपलं बेनेला, आणि ते बेने हे 100% चांगलं जर्मिनेशन होतं. जर्मिनेशन हे फास्ट होतं, 35 दिवसात, 35 ते 40 दिवसात आल्याचं 100% जर्मिनेशन होतं. आणि जे जास्त का आता जर आपण याच पंधरवाड्यात जर समजा 10-12 एप्रिलच्या आत आपलं सॉरी 10-12 मार्चच्या आत जर बेनं जर काढलं तर त्याला आडी जास्त बसते. पाणी बेण्यातलं जे तर वॉटर लेवल जे आहे तर एकदम कमी होऊन जातं, सुंटीसारखं होऊन जातं, मोठ्या प्रमाणामध्ये आली सुकलं जातं. त्यामध्ये 20-25% अशी घट येते की लागवडीच्या वेळेस जे आहे तर ते बेनाचे जर्मिनेशन 20-25% होत नाही. जमिनीमध्ये जास्त बेसल्स असतात, बेसल डोस असतात किंवा जे आहे तर रासायनिक खताचा जास्त वापर होत असतो, तर त्यामुळे ते कुजण्याचं प्रमाण हे जास्त असतं. तर त्याच पार्श्वभूमीवर एक सांगू इच्छितो की आपल्याला जे आहे तर 55-60 दिवसाच्या आत बेण्याची समजा आडी बसेल तर या हिशोबाने बेण्याची काढणी प्रत्येक शेतकऱ्यांनी करावी, नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा करावी. जास्त दिवसाचं जर बेणं आहे तर ते म्हणजे जास्त दिवस 70-75 दिवसाचा काढून ठेवणे हे चुकीचं आहे, कारण की पुढच्या वेळेस आपल्याला बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावं लागतं. शेतकरी मित्रांनो, आणि हे जे बाजाराचा विषय आहे तर बाजार हा अंगीतच व्यापाऱ्यांचे बाजार हे चालू आहे, खरेदी चालू आहे 26, 27, 28पर्यंत. अजून बेण्याची खरेदी चालू झालेली नाही, बेण्याची स्टार्टही झालेली नाही. 15 मार्चच्या नंतर खरं खास बेणीची खरेदी चालू होईल आणि बेणीची काढणीही चालू होईल. शेतकरी मित्रांनो, ही ते जे बाजारभाव ही व्यापाऱ्यांची आणि त्याच्यामध्ये बेण्याचे बाजारभाव जेव्हा ॲड होतील तेव्हा पुन्हा बाजारभावामध्ये थोडीशी प्लसपणा आणि म्हणजे थोडे वाढीव बाजारभाव आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यालाही मिळतील. ज्या शेतकऱ्यांचे जे डागे आले असतील तर समजा थोडेफार सडीचे प्लॉट असतील तर त्यांनी या बाजार म्हणजे या बाजारामध्ये या बाजारभावात आले काढून आपला पैसा हा मोकळा करून घ्यावा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद. खास करून जे प्रत्येक शेतकरी म्हणत होते की बा बेणीचं टायमिंग कधीच आहे, बेणी कधी निघतं, त्याचसाठी हा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. आणि बाजारभाव हे 26, 27चे 28पर्यंत काय काही भागात बाजारभाव चालू आहे. ॲक्च्युअल खरेदी 26 ते 27पर्यंत सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.